अहो काय हे आवरलं पण नाही अजून तुमचं.
कुठं चालली तू?
असं काय करतो मी? रात्रीच तर सांगितलं ना माझ्या आजी आजारी मला तिकडे जायचंय म्हणून. काय करता बरं असं एवढं उशीर?
तुला डोकं बिख काय अक्कल आहे का नाही? वापर करते मी डोक्याचं हा?
आता तर डोक्याचं बिकायचं काय आलं बरं अक्कल बिकलीचं
अगं इथं मरणाची कामं पडली तिथं बाजरी खुडून टाकली या मशीन सांगितलं मी ते बाजरी मळायची आणि तू आता घरी चालली होय हा?
माणसांपेक्षा तुम्हाला काम महत्वाचीत का?
अगं बाई कोण आजारी तुझी?
आजी आजारी आहे माझी आणि असं काय करता? तुमच्या आजी असले तर आपण गेलो नसतं का?
नाही नाही तुझ्या आजीला बरं टाइम भेटला आताच आजारी पडायला.
अहो असं काय बोलता तुम्ही? माणूस काय सांगून आजारी पडतं का?
माझं ऐक एवढी बाजरी काढणं होती निवांत संध्याकाळी जाऊ की मग.
नाही बा मला नका सांगू मला आताच जायचंय.
डोकं फिरलं काय तुझं? अक्कल आहे का? उचल बॅग होय आतमध्ये.
काम नाही करणार मी आता करा नाही तर नका करू.
काम ना कोण करणार काम? खायचं का खायचं? येड्याचा बाजार नुसता काम नाही काय नाही फिरायला पाहिजे नुसतं. भन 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 आपले रोजचं उठून तेच.
अरे कंस वाळल्यात मिशन बोलून घ्यावा करावा हा.
आता काय एकट्यानेच करायचं का मी? सगळं गुत आम्हीच घेतलंय.
आणि मग कोण घ्यायचं असं कसं उलट बोलता तुम्ही? उलट तरी तुमचा थेरपणाच नाही. काय चाललं होतं काय म्हणतोय ती बायको तुला?
आता तुला माहित नाही होय तू ऐकत नाही का? ऐक
अ, काय रोज उठून ते कीर्तन रे तुम्हाला जिनभर कळत नाही काम धंद रामाच्या पाऱ्यात रोजच ते तुमचं कीर्तन नाही का?
रोजच आहे तिचं आता काय कटाळा आपण ह्या गोष्टीला.
एक ठोका टाकायचा नीट करायची ही बाजरी वाळी कोणी करायची रो रोजच तुमचं कीर्तन ऐकून घ्यायची काय मी?
आहे का धोरणात ती हाणण्याच्या धोरणात आहे का?
हरण्याच्या द्वार नाही का तुम्ही इथं आळणी.
कुठं म्हातारी आजारी कोणती ती आजारी.
हा. मग आपल्या उपकाराला आहे आपली कामधंदा दे टाकून आणि इकडे म्हातारी आजारी असं त्यांची त्यांना ही आधी मिशन आणा का गोदा त्यांनी बाजरी करून घ्या नाही सांगितलं नाही म्हणजे नाही तर तिच्याच वंजळीने पाणी पी.
हम्म जाऊ दे बर तुझ्या पितो.
हा माझ्या नको पिऊ आता बदल पाजलं की मग लहानाचा मोठा केला तरी बिन लाजा लाजा नाही तर तुझ्याच पितो बायकोच्या पिवण जाईन पाणी तरपट लेकर येतं का भूत तुम्ही काम नको तुम्हाला.
हॅलो
हॅलो सर माझ्या जीवाला मोठा धोका आहे सर प्लीज मला वाचवायला या.
तुमचं नाव काय आणि कुठून बोलता तुम्ही?
सर मी टाकळी बॅनरवरून बोलते वैष्णवी सुरसट लवकर या सर प्लीज.
लय उशीर झाला. हाय झाला का चहा? साहेबांचा फोन. हॅलो
हॅलो ताबडतोब टाकळी लोणारला पोहोचा वैष्णवी सरसाड यांच्या जीवाला धोका आहे.
ओके सर मी तुम्हाला रिपोर्ट कळवतो.
अहो कुठं चालत?
मशीन आणा चाललो ना.
लवकर या.
राजन त्या मशीन नेलं तुकारामच्या घरी.
हा.
एक तासभर जाईन तिथून घेऊन आलो लगेच.
हा लवकर या, पावसा पाण्यात झालं पाहिजे बरं का आमचं फळ करायचं हा लवकर या घेऊन बरं आहे.
हा हा त्यासाठी लगेच चाललोय. कागद बिगद आणून ठेवा.
घ्या ना पटकन गोळा करून किती वेळ लावलाय वहिनी तुम्ही बी
चाललंय ना धरा तिकडून धरा गोळा थोडं पलीकडे धरा ना
हम्म. आणि हे मशीन कशी लावता?
कुठून लावायचं बघा, इकडून असं लावलं का त्यांच्या घरात जाईन सगळं वाऱ्याने.
मग तेच म्हणतोय.
असं तिकडं तोंड करून लावा म्हणजे तिकडं गेलं तरी काय नाही वाटावर. हा रोडला जाऊ द्या, पण इकडं लोकांच्या घरात नको, भांडणाचं कार नको.
घ्या धरा
आणखी जरा.
वहिनी ही कुठे गेली?
हम्म मला काय माहिती, तुमची बायको तुम्ही लाडून ठेवली, काम धंदा सोडलाय आणि घरात जाऊन बसली.
आईला आपलं तर डोकंच बंद पडले, तुम्हाला सांगतो काय करावं कळच नाही गेलंय.
आता काय झालं?
आता नवीनच नाही लग्न झालं आमचं, आताच एवढं डोक्यावर बसली. आता हिला काय कुठं जायचं होतं सकाळी माहेरला, म्हातारी आजारी होती म्हणे ती आजी लय
मग ते तुम्हाला कळायला पाहिजे ना तिला ताब्यात कशी ठेवायची का, ते बी मी सांगू आता.
बघतो काढतो एकदा हाता खालून जरा
आताच एवढी लाडवली ना तुम्ही, आताच एवढी लाडवली ना ती डोक्यावर बसून तुम्हाला सांगते मी. सगळे माणसं घरचे उन्हात आहे आणि ती घरात बसली राणी सारखी.
या- एकदा काढतो हाता खालून जरा त्याच्याशिवाय नाही वा- वाटाव येणार ती.
आपण काय ठेका घेतलाय का? काय हाता खालून काढतो अ वाडा पाटा पाटा.
इथं वैष्णवी शिरसाट कोण आहे?
मला वाटते वैष्णवीच्या माहेरचे लोक इथे. सकाळी वैष्णवी म्हणत होती आजी आजारी म्हातारी मेली बिली.
अहो काय खुसफुस चाललंय?
अगं बाया, बरी होती म्हातारी.
ओ, हिला सकाळपासून माहित होतं रे बाबा म्हातारीला बघायला जा म्हातारीला बघायला जा ऐकते कुठे रे
का मेली? आ, एवढ्या उशिरा येतात सांगायला.
काय आलं कोण आहे हे वैष्णवी आहेत का?
अहो, वैष्णवी ही नाही वैष्णवी घरात तुम्हाला माहित नाही का वैष्णवी कोण आहे
मग यांना रडायला काय झालंय?
आता तुम्हाला आम्हाला वाटलं वैष्णवीची आजी मेली नाही, तुम्ही निरोप घेऊन आला तर.
कोणाची आजी नाही मेलेली, आम्ही पोलीस आहेत, त्यांनी फोन केलेला आहे. बोला त्यांना.
या ना आतमध्ये या तुम्ही, चहा घ्या, पाणी घ्या, बसा ना. या.
बोला त्यांना, बोला अगोदर जा पटकन, बोला लवकर.
काय करून ठेवलंय कोणाष्ट हे नाही. बसा की स्वप्न्या खुर्च्या वहिनी चहा ठेवा.
हो चहा राहू द्या आधी त्या वैष्णवी यांना बोला बरं तुम्ही चहा राहू द्या बोला जा तुम्ही पटकन घेऊन या.
तुम्ही कोण आहेत
मी गोविंद शिरसाट वैष्णवीचा नवरा आहे
आणि त्या-
वैष्णवी ए वैष्णवी वैष्णवी ए उठ ग उठ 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 काय काय झालंय काय तमाशा लावलाय ग तू बाहेर हा
काय झालंय? काय केलं आता मी?
पोलीस आलेत बाहेर तुला विचारतायत काय केलं तू चल उतर तू पहिले खाली उठ उठ पहिले चल बाहेर चल
आणि त्या कोण होत्या
हे आमचे भाऊजाई हे आमचे बंधू आणि म्हातारे तिकडे मशीन आणायला गेली
हे आहेत का वैष्णवी या बरं तुम्ही यांना कोणाला मध्ये बोलून देऊ नका मॅडम काय अडचण
नाही ठीक आहे मी.
काय त्रास झालाय का
नाही सर.
तुम्हीच फोन केला होता ना
हो सर.
हॅलो
हा बोला.
सर विक्टीम माझ्यासोबत आहेत आणि ते सेफ आहेत
हा त्या त्यांच्याकडे द्या.
हां हॅलो सर सेफ आहे मी सर.
तुमच्या काय अडचणी असेल तर त्यांना सांगा सगळ्या.
सर मी तुम्हाला रिपोर्ट कळवतो थोड्या वेळाने आहे मी इथं ओके सर या.
ओके.
काय झालंय विचार
गप बसायचं काल तुम्ही आधी ओ काय प्रॉब्लेम यांचा काय आहे यांचं
साहेब चांगलं कुटुंब आहे शेतकरी एकदम कष्ट करून खात्यात.
त्रास असल्याशिवाय फोन करते का ती बाई कोणा त्रास आहे नेमकं जाऊ करते का नवरा करतो का सासू करते
ना
नाही हो, मी बहिणीसारखं सांभाळते तिला मी कशाला त्रास देईन तिला
मग का फोन केला तिने
आता काय माहित साहेब सकाळी फक्त एकच निमित्त होतं ती कुठं सकाळी माहेराला जायचं म्हणतो ते आजी आजारी मी नको जाऊ म्हणलं तिला म्हणलं आपण अं, एवढं काम उरकल्यावर जाऊ नाही हाणलं हो साहेब शपथ नाही हाणलं तसं करणार माणूस नाही मी विचार की आमच्या भावाला
हाणला असेल तुम्ही तिला वाटत तसं तसं दिसत नाही तुम्ही
आता स- अध्यक्षांना विचारा की ग्राम आमच्या तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत हे
मला काय यांच्या भरोसा नाही काय असेल ती बाई खरं सांगल ए पळ आयला घेऊन ये
गोविंद, काय केलं गोविंद यार?
मी काहीच केलं नाही
तर मला तोंड द्यायची बरं आली ना.
अहो ती मनाने काही सांगती.
मग हे निक हे येडून आलात का आपल्या इथं?
दिसते तसे नाही ते ही
अहो साहेब आणखी तुम्हाला सांगू का आमचा पोलीस स्टेशन कचेरी कोर्ट याचा आमचा अजिबात काही संबंध नाही आमच्या आजापासून पंजापासून काहीच नाही आमचं तसलं
येईन ना लवकर संबंध येईन तुमचा आता असं केल्यावर
आता तुमच्या हातात आहे साहेब गरीबाला काय नाही द्यायचं आणि काय नाही बघा आई.
काय चाललंय काय म्हणतात
कळण की साहेब आलं आता थांबा दोन मिनिट तुम्ही आता.
काय करतात बरं थांबलो.
आई पोलीस आले साहेब आले साहेब
येऊ
या सासू आहेत ना काय त्रास आहे तुमचा यांना
हा
कोण म्हणत
आमच्या नगरच्या हेड ऑफिसला फोन आला तिथून आम्ही चहा पेता पेता इथं आलोय
बर बर
काय सोपं वाटलं का तुम्हाला शंभर नंबरला फोन केला यांनी म्हणलं
होय ग बायडे फोन केलता का?
त्यांना काय विचारता धाकात घेतात काय त्यांना
मग नाही मला माहित नाही मग विचारायला नको का आपलं विचारते हा मग तुमच्या देखता विचारते ना
नाही विचारलं पाहिजे पण आम्ही आहेत ना इथं विचारायला मग यांनी शंभर नंबरला फोन कसं काय केला
साहेब काय झालं माहिती का सकाळी ही म्हणली तिची आ- आजी आजारी होती माहेराला जायचं म्हणली मी म्हणलं एवढं बाजारीचं काम करू आणि संध्याकाळी आपण जाऊ की माहेराला
करा काय यांचं यांनी तुला मारहाण केली का
बघा नाही म्हणती साहेब
हा का नाही नेमकं काय समजायचं आम्ही
मला त्यांनी फक्त असं मारलं होतं.
अवश्य एवढं धाकात कशाला घेता आम्ही आहेत ना इथं
मग विचाराय पुसाय नको का इतक्याला
तुम्हाला काय सोपं वाटतं का इकडे फोन करून आम्ही इथं काय आम्ही तुमच्या सेवेसाठी बसलेलो इथं
आम्हाला सपन पडलं का? हा खरं आहे ती पण आम्हाला काय सपन पडलं का काय चाललंय काय नाही
सोनावर होणारा अत्याचार जावानी केला सासून केला सगळे आतमध्ये टाकलेले तुम्हाला किती केसे दाखवू दररोज आजच्या किती दाखवू
तसलं इतक्या लांबचं आम्हाला काही माहित नाही काही कळत नाही तसली पायरी आम्हाला माहित
मग तुम्ही त्यातलेच आहेत ना
नाही साहेब
अहो आम्ही केलंच नाही.
इतक्या लांबचं माहिती नाही आम्हाला सांगू सुद्धा का नका ती काळी रेख मला कळत नाही
या सासूला धरण घ्या.
किती बोलताय त्या
आई जरा शांत बस की हा?
बर बर बर
ही रोज असे त्रास तुमच्यासाठी आम्ही इथे आहेत. रोज हुंडाबळी सुनावत अत्याचार महिलांवर अत्याचारासाठी आम्ही इकडे आहेत ना
नाही नाही हुंडाबळी म्हणता साहेब तुम्ही
घेतला कोंडा काय
अय कधी तुझ्या बापाला हुंडा मागितला का हा लय पोलीस फनफन करायला का तू हा
अय इकडे बघ
साहेब चुकलं माफ करा आमचं माफ करा
नाही दाखवतो ना तुला थर्ड डिग्री दाखवतो ना एकदा हा
नाही साहेब नाही चुकलं चुकलं आमचं अ, इथून पुढे असं नाही होणार.
झालंच काय नाही तर मग तू शंभर नंबरला फोन कशासाठी केलता
ते आम्हाला शाळेत शिकवत होते की काही दुखायला लागलं तर एकशे आठ नंबरला लावायचा आणि काही गरज लागली हेल्प लागली तर शंभर नंबरला लावायचं म्हणून मी लावलं.
मग तू लगेच लावला बरं झालं ते झालं मला हेड ऑफिसला रिपोर्ट द्यावा लागेल तुम्हाला दोघांना पोलीस स्टेशनला आठवड्यावर सही करायला यावं लागेल
येतो ना
हा बरं येते पण चहा घ्या ना साहेब हा
चहा सराव द्या तुम्ही आपल्या गोडी गुलाबीन राहा चला.
बर बर हा जाऊ या बरं आहे बरं आहे.
चला साहेब घरी चहा घेऊ आपण.
का ग एवढं कुठं वाढवली तुला कळत नाही घरात सांगाय मला फाशी आली ती वैदी इतके कसे का नाटकं केले तो हा
ते आपण नाटक सण करतो म्हणून आपल्या डोक्यावरून बसले सगळे नाटक
हा म्हणून डोक्यावर बसली होय तू एवढा अगोचरपणा करायला नको होता साऱ्या ना गावात नाव गेलं का राहिलं तुझं आता
काय घरचे मेले होते का तुला सांगायला?
हा?
अगं नुसतं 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 असं केलं तिला
एवढं मारलं होतं काय नवऱ्यानी अगं तुला नवऱ्याचं सहन होत नव्हतं बोलणं चालणं आणि एक थप्पड मारले सहन होत नव्हते नांदा यायचं नव्हतं आई बापाला म्हणायचं माझं लग्न नका करू बरं आहे.
घेऊ ती बाजरी काढून नको बाबा ऐक ऐक नको जाऊन दे डोक्यात हिला संध्याकाळी माहेरी नेऊन घालतो चल चल रे दादा.
बघ ना हिनी बहुरा फिरवली बहुरा गेली काय नाटकं केल्यात आजीचं दुखतंय म्हणून एवढी नाटकं?
हो वहिनी चला
आणि एवढं सांगायचं असतं काय बोलायचं अरे मायाराची जुबड बाजरीची तिला दुखत.
अगं बस आता जाऊन दे तिला नेऊन घालतो आणि तिला एकदा माहेराला कवर राहायचं तर राहते आजी.